नांदेडच्या बिलोली तालुक्यातील रामतीर्थ येथे वादळी वारा आणि विजेच्या कडकडाटासह जोरदार पाऊस झाला. यावेळी परिसरातील एका बैलावर वीज कोसळल्याने बैल जागीच ठार झाल्याची घटना घडली आहे. नांदेडच्या बिलोली तालुक्यातील रामतीर्थ या ठिकाणी गुरुवारी दुपारी साडेतीन वाजेच्या सुमारास वादळी वारा आणि विजेच्या कडकडाटासह जोरदार पाऊस आला. यावेळी तिरुपती व्यंकटराव देगलुरे यांच्या आखाड्यावरील बैलावर वीज कोसळल्यामुळे बैल जागीच ठार झाला. रामतीर्थ येथील अल्पभूधारक शेतकरी तिरुपती देगलुरे यांच्याकडे एक बैल जोडी होती. त्यापैकी हा मोठा बैल आज वीज पडून दगावल्यामुळे शेतकरी कुटुंबाला धक्का बसलाय. आता शेतीचं काम एका बैलावर कसं करावं या विवंचनेत हे शेतकरी कुटुंब सापडले आहे. तर शेतकऱ्याला शासनाने तातडीने आर्थिक मदत जाहीर करावी अशी मागणी परिसरातील इतर शेतकऱ्यांनी केली आहे. Gangadhar Gangasagare, M C N news, Naigaon, Nanded.
पावसात वीज पडून माझा बैल वारलेला आहे, तरी शासनाने मला मदत करावी. माझा बैल पंच्याऐंशी हजाराचा होता.